काय सांगता, DAP खत मिळाले नाही? मग आता पण चिंता करू नका, मी तुम्हाला सांगणार आहे की DAP खताची पूर्तता कशा प्रकारे करायची आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेक्स चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी ही खते जमा करून ठेवलेली असतील, त्यांचा साठा करून ठेवलेला असेल की जेणेकरून आपण ते खरीपमध्ये वापरू शकू. परंतु काही खते असे आहेत की ज्यांचा तुटवडा हा ऐन हंगामात निर्माण होतो. अर्थातच जास्त मागणी तरी त्याचा तुटवडा निर्माण होतो. काही शेतकऱ्यांचे अजूनही खते घेणे बाकी असतील किंवा काहींनी साठाही करून ठेवला असेल. तर आज आपण जाणून घेऊया की आपल्या लोकप्रिय अशा DAP खतासाठी काहीतरी पर्याय उपलब्ध आहे का. DAP खत उपलब्ध नसेल, त्याची कमी असेल तर आपण कोणत्या खतातून त्याची पूर्तता करू शकतो. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 8 असे पर्याय सांगणार आहे, जेणेकरून जरी तुटवडा निर्माण झाला DAPचा तरी तुम्ही DAPच्या मात्रेमध्ये खते ही देऊ शकतात. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला आज 8 पर्याय सांगणार आहे. तर पहिला पर्याय आहे शेतकरी बंधूंनो, अर्धा गोणी युरिया अधिक 3 गोण्या SSP तुम्हाला टाकायचे आहे. त्यात SSPचा एक फायदा असाही होतो की त्यातून गंधक हे मूलद्रव्य देखील पिकास उपलब्ध होते. पर्याय क्रमांक 2 आहे, अर्धी गोणी युरिया घ्यायचा आहे अधिक 1 गोणी TSP घ्यायचे आहे. TSP मध्ये सुपर फॉस्फेट, त्यातून गंधकही पिकास उपलब्ध होणार आहे. पर्याय क्रमांक 3 आहे, 37 किलोग्रॅम 24-24-0 घ्यायचे आहे, त्यात 87 किलोग्रॅम SSP टाकायचे आहे, त्यातून तुमचे होईल DAP तयार. पर्याय क्रमांक 4 आहे, 45 किलोग्रॅम 20-20-0 घ्यायचे आहे आणि 87 किलोग्रॅम SSP तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यात मिळेल तुम्हाला गंधक हे फ्रीमध्ये. पर्याय क्रमांक 5 आहे, 71 किलोग्रॅम 12-32-16 तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यात अतिरिक्त असे पोटॅशही मिळेल. पर्याय क्रमांक 6 आहे, 59 किलोग्रॅम 15-15-15 घ्यायचे आहे, त्यात 87 किलोग्रॅम SSP घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये अतिरिक्त पोटॅश आणि गंधकही तुम्हाला मिळणार आहे. पर्याय क्रमांक 7 आहे, 57 किलो 16-16-16 घ्यायचे आहे, त्यामध्ये 87 किलोग्रॅम SSP घ्यायचा आहे, त्यामधून अतिरिक्त पोटॅश आणि गंधक मिळणार आहे. आणि पर्याय क्रमांक 8 आहे, ते म्हणजे 28 किलोग्रॅम 3-19 घ्यायचे आहे, त्यात 87 किलोग्रॅम SSP घ्यायचे आहे, त्यातून तुम्हाला अतिरिक्त पोटॅश आणि गंधक देखील मिळणार आहे. DAP खतामधून 18 किलोग्रॅम नत्र आणि 46 किलोग्रॅम पुरत हे 100 किलोमधून मिळत असते, त्याचेच प्रमाण आहे 18-46. वरील प्रमाणे जे पर्याय 1 ते 8 दिलेले आहेत त्या प्रत्येकातून तुम्ही एक बॅग DAP याची पूर्तता करू शकता.
आपण वर पाहिले तर गंधकाचा वारंवार असा उल्लेख केलेला आहे.
गंधक
हे एक सूक्ष्म मूलद्रव्य आहे, तर या गंधकाचा काय फायदा आहे हे आपण जाणून घेऊया. गंधक हे मातीचा सामू म्हणजेच pH कमी करण्यासाठी उपयोगी पडत असते. तसेच चुनखडीयुक्त चोपन जमिनीमध्ये त्याचा वापर हे अतिशय महत्त्वाचा ठरतो. धान्य पिकांमध्ये प्रथिने, तेलाचे प्रमाण असेल किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी गंधकामुळे पर्यावरण संवर्धन देखील होते.
उपयोगी ठरतो.
जे अन्नद्रव्य आपण पिकासाठी वापरत असतो त्याचा एक सकारात्मक उपयोग, चांगला उपयोग हा पिकासाठी होत असतो. पिकाच्या वाढीसाठी, विकासासाठी व पोषणासाठी गंधक एक महत्त्वाची भूमिका बजावत असते. प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी लागणारे क्लोरोफिल तयार करण्यासाठी गंधक हे उपयोगी पडत असते. तर अशा प्रकारे DAP उपलब्ध नसल्यास, टंचाई असल्यास या खतातून आपण DAP ची पूर्तता करू शकतो. असे 8 पर्याय मी आज तुम्हाला सांगितलेले आहे.
व्हिडिओ.
आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा. आणि अशाच खात्रीशीर माहितीसाठी अंकुर ॲग्रीटेक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.